श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांची एक अद्भुत गोष्ट पाहणार आहोत. एकदा एक गरीब ब्राह्मण विद्यार्थी पुण्याला शिक्षणासाठी गेला होता. त्याचं नाव होतं विठोबा. घरून पैसे येत नव्हते, उपाशी राहण्याची वेळ येई, पण त्याचं स्वप्न मोठं होतं. विद्याव्यासंग करून समाजसेवा करायची. विठोबा रोज अभ्यास करत असे, पण उपाशीपोटी त्याचं मन लागत नसे. तरीही त्याने आपली श्रद्धा आणि अभ्यास दोन्हीही सोडले नाहीत. दररोज झोपताना तो एकच प्रार्थनेत मग्न होत असे, स्वामी समर्थ, तुम्ही सर्व पाहत आहात. माझा विश्वास आहे तुम्हीच मला ताराल. एक संध्याकाळी त्याला एक वृद्ध फकीरासारखा मनुष्य भेटला. अंगात फाटकी वस्त्रे, हातात तुळशीमाळ, पण डोळे तेजस्वी. तो म्हणाला, रे मुला, तू विठोबा ना? काय झालंय? असा चिंतित का आहेस? विठोबाने सगळं सांगितलं. त्या माणसाने हसून त्याला एक तांदळाने भरलेली पिशवी दिली आणि म्हणाला, हे घे, उद्यापासून तुझी चिंता संपली. अभ्यास कर आणि वेळ आली की मला पुन्हा आठव. दुसऱ्या दिवशी विठोबाच्या खोलीबाहेर एक मालक आला. म्हणाला, तू काय विठोबा आहेस का? माझ्या मळ्याचा हिशोब लिहायला एक हुशार मुलगा पाहिजे. विठोबा कामाला लागला. महिन्याला पगार, राहायची सोय आणि वेळेवर अन्नसुद्धा. हळूहळू त्याचं शिक्षण पूर्ण केलं. मोठा विद्वान झाला. पण त्याला अजूनही तो फकीर कुठे दिसला नाही. वर्षानंतर विठोबा एका संत मंडळीच्या प्रवचनाला गेला. तिथे एक मोठी तसबीर होती, अक्कलकोट स्वामी समर्थांची. पाहिलं आणि अंग थरथरलं. हा तोच फकीर, ज्याने मला तांदळाची पिशवी दिली होती. तो स्वतःला सावरू शकला नाही. तो ढसाढसा रडायला आणि म्हणाला, स्वामी, तुम्ही प्रत्यक्ष दर्शन दिलं होतं, पण मी ओळखू शकलो नाही. श्री स्वामी समर्थ.